डिजिटल जीवन प्रमाणपत्र काढलं का तुम्ही? नसेल काढलं तर लक्षात ठेवा, पेन्शन थांबू शकते. जर तुम्ही किंवा तुमच्या घरात कोणी पेन्शन घेणार असाल तर ही माहिती आत्ताच लक्षात देऊन ऐका, कारण दरवर्षी हयात प्रमाणपत्र म्हणजेच लाईफ सर्टिफिकेट सादर करणं अनिवार्य आहे. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय Niti Katta. हे प्रमाणपत्र दिलं नाही तर तुमचं पेन्शन ऑटोमॅटिक थांबतं. आधी लोक बँकेत लांबच लांब रांगा लावत असत, पण आता सरकारनं हे पूर्णपणे प्रोसेस डिजिटल केली आहे. होय, आता तुम्ही घर बसल्या मोबाईलवरूनच जीवन प्रमाण नावाचं डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट करू शकता. सादर करण्याची वेळ आहे एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर, म्हणजे अजून वेळ आहे, पण उशीर करू नका. तर हे सर्टिफिकेट काढण्यासाठी Aadhaar card, bank passbook, pension payment order number आणि ओळखपत्र किंवा जन्मतारखेचं प्रमाणपत्र लागतं. आता हे काढायचं कसं? सरळ जा Jeevan Pramaan dot G O V dot in किंवा UMANG ॲपवरून लॉग इन करा. सगळ्यात सोपं म्हणजे आता फक्त चेहरा दाखवून सुद्धा व्हेरिफिकेशन करता येतं. उडाईचा Aadhaar face R D app download करा आणि तिथे फेस ऑथेंटिकेशन करून थेट तुमचं प्रमाणपत्र डाउनलोड करा. लक्षात ठेवा, जीवन प्रमाणपत्र फक्त एक वर्षासाठीच वैध असतं, म्हणजे दरवर्षी नोव्हेंबरमध्ये ते रिन्यू करणं गरजेचं आहे. सरकारनं यासाठी देशभरात एक खास डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मोहीम सुद्धा सुरू केली आहे. ज्येष्ठ नागरिकांना डिजिटल प्रक्रियेचं मार्गदर्शन दिलं जाते. म्हणून आता बँकेत रांगेत उभं राहण्याचं कारण नाही. मोबाईलवरूनच काम करा आणि पेन्शन सुरळीत सुरू ठेवा. थोडं डिजिटल शिका, थोडं इतरांना शिकवा, कारण आता पेन्शन सुद्धा स्मार्ट झाली आहे. ही माहिती तुमच्या आई वडिलांपर्यंत किंवा ओळखीच्या पेन्शन धारकापर्यंत नक्की पोहोचवा. त्यांचं पेन्शन थांबवायचं नसेल तर हे अपडेट त्यांना आत्ताच सांगा.